नमस्कार, मी राणिका स्लिवाल, ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आणि आता पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. येत्या 4 जूनला होणाऱ्या मतमोजणी प्रक्रियेसाठी ahmednagar जिल्हा निवडणूक आयोगाने कंबर कसली असून नगर MIDC येथील वखार महामंडळाच्या 2 गोदामात 4 जून रोजी सकाळी 8 वाजता मतमोजणी सुरू होणार आहे. नगर आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी प्रत्येकी 96 टेबलांवर मतमोजणी होणार आहे. एकूण 192 टेबल असणार आहेत. एका विधानसभा मतदारसंघासाठी 16 टेबल असणार आहेत. यामध्ये पोस्टल मतांसाठी 2 टेबल तर EVM मतमोजणीसाठी 14 टेबल असणार आहेत. महाराष्ट्रात यंदाच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान कांद्याचे घसरलेले दर हा मुद्दाही चांगलाच चर्चेचा राहिला. कांदा निर्यात बंदीवरून महाविकास आघाडीने सत्ताधारी महायुतीला घेरण्याचा प्रयत्न केला होता. लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनीही निवडणुकीदरम्यान कांदा आणि दुधाचा प्रश्न उपस्थित करत मतदान प्रक्रिया संपताच 15 मे रोजी आपण रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचे जाहीर केले होते. मात्र आज सकाळी लंके यांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित आचारसंहितेमुळे आज आंदोलन न करता मी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन देणार असल्याचे जाहीर केले. सध्या लोकसभा निवडणुकांचा धुराळा पाहायला मिळतोय. अशातच सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फायरी झडल्याचं पाहायला मिळतंय. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांच्या अडचणीत देखील वाढ झाली आहे. संजय राऊतांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. औरंगजेबाच्या जन्मस्थानाचा दाखला देत एकेरी उल्लेख केल्याप्रकरणी संजय राऊत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ahmednagarमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
नगर तालुक्यात विविध भागात भीषण पाणी टंचाई जाणवू लागली आहे. काही भागात तर 10 ते 12 दिवसातून एकदाच, तेही अर्धा ते 1 तास पाणी मिळते. गेल्या महिन्यात घरापासून अनेक गावातील विहिरी कोरड्या पडल्यामुळे पाण्यासाठी गावोगावी ग्रामस्थांना रोज भटकंती करावी लागते. तर तालुक्यातील बहुतांशी गावात ग्रामपंचायतीच्या मालकीच्या विहिरी कोरड्या पडल्याने नळाद्वारे होणारा पाणीपुरवठा देखील बंद आहे. मागील काही दिवसांपासून राज्यातील अनेक भागात वाळू माफियांचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. आता त्यांची एवढी हिंमत वाढली आहे की थेट पोलीस पथकावर हल्ला करण्यात येत आहे. वाळूची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या श्रीरामपूर तालुका पोलिसांच्या पथकावर चक्क वाळूने भरलेला ट्रॅक्टर अंगावर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेलाय. मात्र सुदैवाने पोलीस कर्मचारी बाजूला झाल्याने यात मोठा अनर्थ टळला. मात्र या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पुन्हा एकदा राज्यात वाळू माफियांचा हैदोस पाहायला मिळत आहे. जामखेड तालुक्यातील एका शिक्षकाच्या मुलाला महागडा फोन घेण्यासाठी वडिलांनी पैसे न दिल्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून गजानन रामदास उगले राहणार नायगाव असे या तरुणाचे नाव आहे. गजानन याने 23 दिवसांपूर्वी विषारी औषध प्राशन केले होते. त्यानंतर जामखेड येथील जिल्हा रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र डॉक्टरांना त्याला वाचवण्यात अपयश आले आहे. या घटनेमुळे जामखेड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आणि आता याबरोबरच घडामोडीमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढच्या घडामोडीत, तोपर्यंत पाहत रहा ATV news 24 तास. नमस्कार.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.